बडगुजर-सलीम कुत्ताच्या फोटोवरुन रान उठवलं, आता भाजप प्रवेशावर नितेश राणे म्हणतात, येत असतील तर हरकत नाही. ठाकरे गटाचे नाशिकमधील माजी सामर्थ्यशाली नेते सुधाकर बडगुजर हे मंगळवारी दुपारी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत आणि त्यांच्या भाजप प्रवे पक्षप्रवेशाबाबत काहीसा संभ्रम असला तरी सुधाकर बडगुजर आणि त्यांचे कार्यकर्ते आज भाजपमध्ये प्रवेश करण्यावर ठाम आहेत. सुधाकर बडगुजर हे ठाकरे गटात असताना भाजपकडून त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. सुधाकर बडगुजर आणि अंडरवर्ल्ड डॉन सलीम कुत्ता यांचा एका पार्टीतील एकत्र डान्स करतानाचे फोटो समोर आले होते. भाजप आमदार नितेश राणे यांनी त्यावेळेस विधानसभेत हे फोटो दाखवत सभागृह डोक्यावर घेतलं होतं आणि त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणात विशेष तपास पथकामार्फत चौकशी केली अशी घोषणा केली होती की चौकशी केली जाईल. मात्र आता सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब होताच भाजप नेत्यांची भाषा एकशे ऐंशी अंशाच्या कोनात बदलली आहे. आक्रमक शैलीत विरोधकांचे लचके तोडणाऱ्या नितेश राणे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या भाजपमधील प्रवेशाचे स्वागत केले. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हिंदुत्वाचा धागा घेऊन आमच्यासोबत कोणी येत असेल तर आम्ही त्याचे स्वागत करणार. बडगुजर आता शंभर टक्के भगवाधारी झालेत आणि त्यामुळे ते आमच्यासोबत येणार असतील तर त्यांचे स्वागत आहे. बडगुजर यांचा हिंदुत्वाच्या दिशेनं जोरदार प्रवास सुरू आहे. त्यांचा मुलगा काही दिवसांपूर्वी आम्ही काढलेल्या सकल हिंदुत्व मोर्चात आघाडीवर होता, त्यामुळे आता ते येत असतील तर हरकत नाही असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
जणांनी त्यांच्यावर अनेक आरोप केलेले होते की ते अ, अ, अनेक अ, अतिरेकी कारवायांमध्ये त्यांचा हात आहे असं देखील म्हटलेलं होतं. नेमकं काय होतं?
बघा, लक्षात घ्या, बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्याबरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
राणेसाहेब राणेसाहेब अं, सध्या महायुतीमधील दोन पक्षांमध्ये वाद पाहायला मिळतोय. भरतशेठ गोगावलेंनी एक अघोरी पूजा केली असा खळबळजनक दावा वसंत मोरेंनी केलाय.
एक लक्षात घ्या, वसंत कोण कोण येतो
वसंत मोरे.
शिवसेनेचे उबाठा.
हो ना, आता कुठे येतो?
उबाठामध्ये उबाठा.
लक्षात घ्या, अघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका, मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर विचारा. अघोरी पूजेमध्ये पीएचडी केलेली आहे.
कुठे काय त्याचं कॅलेंडर मी दाखवू शकतो, कोण बुवा कुठे आणलं जातं, काय कुठे कापलं जातं. म्हणून अघोरी पूजाचे आरोप आमच्या गोगावलेजींवर करण्या अगोदर उबाटावाल्यांनी थोडा आपल्या मातोश्रीमध्ये बसलेल्या मालकाला विचारावं, बाबा अघोरी पूजा नेमकं काय? उद्धवजी तुम्ही किती वेळा अघोरी पूजा केलेली आहे, कुठे केलेली आहे, त्यासाठी किती काय, कधी मीठ काय सोडलं, कधी दुसरं काय सोडलं, कर्जतच्या त्या फार्म हाऊसमध्ये जमिनीच्या खालती काय काय पुरलेलं आहे. हे म्हणून अघोरी पूजा बोलण्या अगोदर ना थोडं उद्धवजींना जर तो विचारलं असतं तर त्यांनी फार डिटेलमध्ये सांगितलं असतं. महा तज्ज्ञ आहेत उद्धवजींना, त्या अघोरी पूजेमध्ये तज्ज्ञ आहेत, म्हणून थोडं त्यांच्याशी बोलावं आणि मग आमच्या मंत्री महोदयांवर अघोरी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.